बाळासाहेब थोरात आणि दुर्गा तांबे यांची संगमनेरमध्ये भाऊबीज साजरी. राज्यभरात दीपावलीचा उत्साह सुरू आहे आणि आज दिवाळीतील भाऊबीज सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. या पारंपरिक सणात राजकीय नेतेही मागे नाहीत. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात आणि दुर्गा तांबे कुटुंबियांच्या उपस्थितीत भाऊबीज साजरी करण्यात आली. बाळासाहेब थोरात यांनी बहीण दुर्गा तांबे यांच्या निवासस्थानी जाऊन भाऊबीज साजरी केली. आमदार सत्यजित तांबे यांच्या घरी जाऊन बहीण दुर्गा तांबेंकडून औक्षण करून भाऊबीज साजरी केली. संगमनेरमधील या सोहळ्यात थोरात व तांबे कुटुंबीय एकत्र आले आणि भाऊबीज उत्सवाचा आनंद घेतला. यावेळी थोरातांची कन्या जयश्री थोरात यांनीही आमदार सत्यजित तांबे यांच्यासोबत भाऊबीज साजरी केली.
सर, आज भाऊबीज आहे, काय शुभेच्छा भाऊबीजेच्या?
दीपावलीचं सणाचं जे पर्व असतं ते एक आनंद पर्व असतं जीवनामधले, वर्षातलं असतं आणि जीवनातलं सुद्धा असतं आणि म्हणून ते आनंदानंच आपण तो कालखंड आपण साजरा केला पाहिजे या मताचा मी कायम आहे. खूप चांगल्या पद्धतीनं दीपावली यावर्षी इथे या विभागात आमच्या शेतकऱ्यांची आणि सर्व व्यापाऱ्यांची सर्वांची झालेली आहे. एकच की मराठवाडा, विदर्भ आणि अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी अतिवृष्टीमुळं जो त्याचं नुकसान झालेलं आहे ते मात्र काळजी लावून जातं. आज भाऊबीज आहे, शेवटचा असा हा एक दिवस आहे जो बंधू आणि भगिनीच्या प्रेमाचं प्रतीक ते असतं आणि बंधुभावाचं प्रतीक असतं. दीपावली सणच बंधुभावाचं प्रतीक सांगणारा आहे. मानवतेचा सण येतो, तेजाचा सण आहे, मानवतेचा आहे, बंधुभावाचा आहे आणि म्हणून हे बंधू आणि भगिनी, बहीण आणि भाऊ याच्यातलं एक नातं असतं जे खूपच खोलवर जिव्हाळ्याचं अंतःकरणातलं नातं असतं, ते सांगणारा अशा प्रकारचा हा सण आहे. आणि त्या निमित्तानं मी इथे आलेलो आहे दुर्गाताईकडं. आज झालेला आहे, कार्यक्रम चालू आहे.
ताईंकडे तुम्ही यावर्षी आला आणि यावर्षीच नेमक्या अनेक वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील तोंडावर आहेत. पुन्हा एकदा आतापर्यंत तुम्ही दोनदा भेट दिली आहे राजकीय भाऊबीज म्हणून, याही वेळेस पुन्हा एकदा ती संधी देणार का बहिणीला?
<laughs> नाही, असं आहे की हा विषय आहेच की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे. दुर्गाताईंनी नगराध्यक्ष म्हणून केलेलं काम उल्लेखनीय आहे. कोट्यावधी रुपयाची बक्षिसं शहराला मिळवून देण्याचं काम तिनं केलेलं आहे. जे विकासामध्ये वाटचाल केली ते अत्यंत महत्वाचं आहे. सुंदर शहर, हरित शहर, स्वच्छ शहर ही संकल्पना खूप यशस्वी रीतीनं तिनं राबवलेली आहे.
या येत्या निवडणुकीमध्ये काय करायचं हे शेवटी कार्यकर्ते आम्ही सर्वजण चर्चा करू, जनतेचंही मत घेऊ, त्यानंतरचे योग्य निर्णय आम्ही घेतले जातील.
भाई जगताप जे काँग्रेसचे नेते आहेत मुंबईचे, त्यांनी काल सांगितलं की आम्ही राजच काय उद्धवला देखील बरोबर घेणार नाही, आम्ही स्वबळावर सगळ्या निवडणुका लढवणार आहोत आणि काँग्रेसची तशी तयारी आहे.
ती कार्यकर्त्यांची ती चर्चा असते, कारण बरेचसे इच्छुक असतात, अनेकांची अडचण होत असते. ज्यावेळेस आम्ही एकत्र आघाडी होत असते त्यावेळेस होत असते, हे खरं आहे. परंतु हे निर्णय शेवटी जे घ्यायचे आहे ते उच्च पातळीला घेतले जात आहेत. त्यांनी कार्यकर्त्यांची भावना कदाचित बोलवून दाखवलेली असेल.
राज आणि उद्धव यांची जवळीक जर पाहिली तर गेल्या महिनाभरात अनेकदा ते जवळ आलेले आहेत. काय वाटतंय, ते महाविकास आघाडी बरोबर राज ठाकरे येतील?
नाही, एक मला असं वाटतं की त्या बाबतीतले प्रश्न सुद्धा उच्चस्तरीयच असतात, त्यावर मी भाष्य करणं योग्य होणार नाही. पण कोण कुठे असो, कुठे एकत्र येऊ, परंतु एक विचार मात्र केला पाहिजे की या देशाची लोकशाही आपल्याला वाचवायची आहे. निवडणुका आपण केवळ सत्तेकरता नाही किंवा पदांकरता निवडणुका नाही, तर या देशातली लोकशाही समर्थ झाली पाहिजे आणि वाचली पाहिजे. वाचण्याचाच विषय झालेला आहे असं माझं मत आहे. ती वाचली पाहिजे, याच्याकरता प्रत्येकानं प्रयत्न केला पाहिजे, ही मला गरज वाटते.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.